पुणेकर नागरिकांनो, आज आम आदमी पक्षाने मुळामुठा नदीची पाहणी केली आणि त्या पाहणीत आम्ही हे पाणी आणलेलं आहे.
नाही म्हणून सांगा, इथंच बसा.
आज या महापालिकेकडून नदी काठ सुधार प्रकल्पाच्या नावाखाली हजारो कोटी रुपये नागरिकांचे कररूपी पैसे उधळले जात आहेत आणि याला हे नदी स्वच्छता करण्याला कुठलंही प्राधान्य दिलं जात नाहीये. आम्ही आज केवळ पुणे महानगरपालिकेला हे निवेदन द्यायला आलो होतो आणि इथल्या सुरक्षा रक्षकांना आम्ही सांगतोय की हे निवेदन आणि या पाण्याच्या बाटल्या तुमच्या हातात ठेवा, आम्हाला फक्त आयुक्तांची भेट घेऊन द्या.
आपल्या ह्याच्यावर, आपापल्या ह्याच्यावर तुम्ही आता हे शब्द नाही बोलायचा बरं.
पण तरीही हे सुरक्षा रक्षक आम्हाला आज सोडत नाहीये.
तुम्ही आता हे पाळलं नाही तर पुढच्या आंदोलनात बोलणार नाही दुसऱ्या दिवशी.
हा आमच्या व्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारे आंदोलनं करून दिली जात नाही, नागरिकांच्या समस्या मांडून दिल्या जात नाहीयेत.
तुम्ही लाईव्ह करा आपापल्या ह्याच्यावरून, फेसबुकवरून ह्याच्यावरून लाईव्ह करा, व्हिडिओ टाकून द्या.
अशा प्रकारे जर लोकशाहीची हे लोक गळचेपी करणार असतील तर यांना या महापालिकेच्या इमारतीत बसण्याचा अधिकार राहत नाहीये. हे आमचं प्रतिनिधित्व करतात, आमच्यासाठी सोयी सुविधा निर्माण करण्याचं यांचं काम आहे. पण हे काम यांच्याकडून न करता हे लोक आम्हालाच अडवतायत. हे पाणी, हे आपल्या मुळ्यामुठेचं पाणी, हे पाणी पुढे जातं, पुढच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये जातं, तिथले नागरिक हेच पाणी वापरतात. खरं तर या पाण्यावर प्रक्रिया करून मगच हे पाणी नदीत सोडलं पाहिजे, पण तसं न करता केवळ आणि केवळ बिल्डर आणि इतर लोकांच्या फायद्यासाठी महापालिका अगदीच चुकीचे निर्णय घेत आहे.
आम्हाला कट डाऊन करा थोडं,
ते दाखवून देताना
कट डाऊन
आम्ही या महापालिकेला सांगत आहोत की आज निवेदन द्यायला आलो आहोत, बाटल्या घेऊन आलो आहोत. जर भविष्यात या गोष्टी सुधारल्या नाहीत तर टँकर घेऊन येऊ.
चल.